शेतकरी बंधूंनो नमस्कार. तमिळनाडूमध्ये तिरुपती दर्शन घेऊन या भागात फिरत असताना पॉंडिचेरीच्या भागामध्ये इथली शेती सहज बघण्याचा योग आला, कारण कुठलेही गेलं तरी, कोणत्याही भागात गेलं तरी तिथली शेती कशी असते हे जाणून घेण्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करतो. आज या भागात फिरत असताना तमिळनाडूच्या ही सुरू जे आपण आपल्याकडं वनस्पती म्हणतो किंवा जे झाड म्हणतो त्याची ही शेती दिसत आहे. इथल्या स्थानिक शेतकऱ्यांकडून आम्ही माहिती घेतली आणि थोडक्यात या पिकाविषयी जाणून घेतलं, कारण आपल्याकडं आज अशी परिस्थिती झाली की लेबर नसल्यामुळं, कामगार नसल्यामुळं शेत्या पडीक ठेवायच्या का हा प्रश्न आपल्यासमोर मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीत कुतूहल म्हणून आम्ही हा प्लॉट बघितला आणि इथं शेतकऱ्याशी त्यांच्या स्थानिक भाषेमध्ये चर्चा केली आणि त्यांनी थोडीशी आम्हाला माहिती दिली. हा सुरू नावाची जी वनस्पती आहे ही जवळपास त्यांनी अडीच बाय अडीच किंवा तीन बाय तीन फुटावर याची लागवड केलेली आहे. सोबतच <clears throat> मध्ये आवाज जात नाही, अडीच ते तीन फुटावर याची लागवड केलेली आहे. या झाडाचं मॅच्युरिटी जे त्यांनी सांगितलेलं आहे तीन ते चार वर्षामध्ये झाड कापणीला येतं आणि मोस्टली आपण आपल्याकडे बघितलं असेल आपल्याकडे बल्ल्या म्हणून याचा वापर होतो. एक अंदाजे पाच हजार रुपये ते अकरा हजार रुपये टनापर्यंत याचा दर जातो. आता एवढ्या मोठ्या संख्येने जर इथं झाडं बसत असतील आणि तीन ते चार वर्षामध्ये जर झाड कापणीला येत असेल आणि पाच रुपयापासून म्हणजे थोडक्यात पाच रुपये किलो ते दहा रुपये किलोचा दर भेटतो याला, अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याकडे लेबर नसतील आणि आपल्याकडे शेती जास्त असेल तर मला वाटतं हा पर्याय म्हणून आपण स्वीकारायला काही हरकत नाही, असं एक चित्र इथं मला दिसते. कारण लेबरांशिवाय शेती पडीक ठेवायची का, तर नाही, काहीतरी पर्याय हुडकावा लागेल. कुतूहल म्हणून आज थांबलो, पण मला पण ही गोष्ट थोडीशी नक्कीच चांगली वाटली आणि याबद्दल पुढचा अभ्यास करून आणखी त्यावर काय करता येईल याच्याबद्दल आम्ही सुद्धा विचार करणार आहोत. धन्यवाद.
नक्कीच सर. तर आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीचं क्षेत्र आहे आणि आज आज जर बघ हां
आता इकडं खूप मोठ्या प्रमाणावर क्षेत्र दिसतं इकडे आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावर, आणि येताना आपल्याला बरेचसे प्लॉट पण दिसलेले आहे त्याच्यामध्ये.
हो खूप खूप म्हणजे रोडच्या साईडनी जवळपास बघतोय आपण, खूप मोठ्या प्रमाणात याची लागवड झालेली आहे आणि ही नवीन पीक पद्धती आपल्या भागामध्ये नक्कीच शेतकऱ्यांनी करायला काही हरकत नाही.
हा हा मोठ्या प्रमाणात लागवड दिसते इथं. आपण आणखी माहिती घेऊ आणि आपल्या शेतकरी बांधवांना आपण आपल्या मार्फत सांगायचा प्रयत्न करू.
माहिती देण्याचा प्रयत्न करूया, काय अडचण नाही सर.
धन्यवाद.
Yes, okay, thank you.